नमस्कार मंडळी, आज आपण करतोय तांदळाची खीर. तांदळाची खीर असा गोडाचा पदार्थ आहे जो अतिशय कमी साहित्यात तयार होतो आणि घरात सगळ्यांना आवडेल असा आहे. मेन साहित्य लागतं आपल्याला तांदूळ, दूध आणि साखर. आणि चला सुरुवात करूया तांदूळाची खीर करायला. तर एक लिटर दुधाची जर खीर करणार असाल तर त्याला एक वाटी तांदूळ पुरेसे होतात. थोडी घट्ट आवडत असेल तर चमचाभर तांदूळ वाढवा, पातळसर आवडत असेल तर चमचाभर तांदूळ काढून घ्या. तांदूळ छान धुवून घ्यायचे. तांदूळ समजा वासाचे असतील म्हणजे बासमती असतील किंवा आंबेमोहर असतील तर खीर अजूनच छान लागते, नाहीतर आपल्या नेहमीच्या वापरातले तांदूळसुद्धा चालतील. तांदूळ धुवून घ्यायचे, पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि चमचाभर तुपावर तांदूळ भाजून घ्यायचे. याने काय होतं, तांदूळ हलके होतात, त्याचबरोबर त्याची चव जी ना ती खूप एनहान्स होते, खीर चवीला छान लागते. त्यामुळे त्याला भाजून घेतले, दुप्पटपेक्षा जास्त पाणी घातलं आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून भात शिजून घेतलेला. आता तुम्ही म्हणाल इथं पाणी घातलं परंतु दूध आपण थोडं आटून घेणार आहे, तर दूध मी आटवायला ठेवलं आहे. तर एक दहा ते पंधरा टक्के तरी दूध आटलं पाहिजे. आणि आता हा तांदूळ आहे ना थोडासा, म्हणजे हा भात जो शिजलेला आहे ना हा थोडा थंड होऊ द्यायचा, त्यामध्ये दूध मिक्स करायचं आणि मिक्सरला त्याला थोडंसं फिरून घ्यायचं आहे. फार अगदी बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर असं वाटून घ्यायचं त्याला. त्यामुळे काय होते, आपली खीर जी आहे ना तिचं क्रीमीनेस खूप छान येतो, छान लागते. तुम्हाला हवं असेल तुम्ही रवीनीसुद्धा घोटू शकता. त्यानंतर आता दूध आपलं उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण जे मिक्सरमधून वाटून घातलेला जो भात आहे तो घातलेला आहे आणि त्याला कॉन्स्टंटली हलवत राहायचं. एक लक्षात ठेवायचं, खीर लगेच तळाला लागू शकते, त्यामुळे तिला खीर करताना तिला कॉन्स्टंटली हलवत राहायचं. आणि जेव्हा ती छान एकत्र उकळते ना तर दुधातलं फॅट आणि त्याचबरोबर आपल्या तांदूळातलं जे स्टार्च असतं ते एकत्र होतं आणि त्याला मस्त क्रीमीनेस येतो. त्याला एक वाटीभर साखर घातली, साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, वेलची घातली आहे, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला आणि छान उकळू द्या की खीर तयार.